हलवणारे समोर करायचं आपला. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? आशा करतो तुम्ही चांगले असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही सकाळी सकाळी 6 वाजता उठून तर चाललो जिमला. अरे पण हा छोटू दादा तर खूपच टाइमपास करतो, नुसतं अर्धा तास तू धुण्यामध्ये घालतो दरिद्रा कुठला, नुसतं टाइमपास. चला तर शर्ट घालून काय जिम मारता येत नाही, तर मी घालतो टी शर्ट. म्हणजे कसं टी शर्ट घातल्यावर जिम मारायला एकदम सोपं जाते. तर फटकन आवरून घेतो, टी शर्ट घालतो. काय 5 मिनिट लागेल टी शर्ट घालायला. मग झालं, घातलं टी शर्ट. आता चला कसं दिसतो मित्रांनो कमेंटमध्ये सांगा यार. अरे बापरे, किती लवकर उठलं तर टाईम होऊनच जाते. वाजले आता आम्हाला जिममध्ये जाण्यासाठी 7 वाजले. तर आम्ही आता सोपानराव पण झाले तयार. तर गाडी स्टार्ट करतो, डायरेक्ट निघतो आम्ही आता. तर आम्हाला तरी उशीर झालाय. अरे बापरे, अंडेवाले काका तर कमालच करतो, डायरेक्ट 40 स्ट्रीट घेऊन जातो गाडीवर. वाह, तर आलो आम्ही आता जवळच, तर पोहोचलो. अरे यार, तरी बी 20 मिनिट लागले मित्रांनो. अरे बाप, पोहोचता पोहोचता खूपच टाइमपास झाला मित्रांनो. तर पटकन जाऊ जिममध्ये आता. ओ हो हो ओ my God, जिममध्ये आल्यावर हलवणारे मित्र भेटले. सॉरी मित्रांनो, तो वायर रोपमध्ये ते शेट मारत होतं, काय नाही दुसरं, तुम्ही काय वाईट मानून घेऊ नका. तर अरे यार काय बापरे, आमच्या छोटू दादाचे फॅन भेटले जिममध्ये. मग काय छोटू दादा काढतो फोटो. मग काय फोटो वगैरे काढणं झाले. तर आपण आता लागू आपल्या कामाला, ज्या कामासाठी आलो. तर आम्ही मारतो आता 100 पुशअप. तर तयारी चालू आहे, तयारी झालेली आहे. आमच्या छोटू दादा होऊन जातो तयार. आता पुशअप मारण्यासाठी तयार झालेले, काजून कुंजून मारतो. अरे बापरे, काय वाईट दिवस चालू सोपानमध्ये. अरे आता मी पण मारून घेतो, उड्या मारून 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 घेतो मित्रांनो. अरे बापरे, समोर बघितलं तर काय नुसतं हलवत राहतो यार. सॉरी मित्रांनो, हलवून जर ये दररोज दररोज येऊन नुसतं बाईशेप मारत राहतो. हा दलिंद्र मित्र आहे माझा. पहिले आमचं छोटूचं काय विचार आहे काय माहीत, नुसतं विचार करत राहतो. तर छोटू दादा लागलेले तयारीला. तर छोटू दादा मारणार आहे आज ट्रायशेप. तर चालू झालेलं आहे छोटू दादाचं ट्रायशेप मारणं. छोटू दादा पण काय करतो यार, नुसतं हलवत राहतो छोटू दादा. अरे बापरे, समोर बघितलं तर काय हा भाऊ पण नुसतं हलवत राहतो. अपेक्षा नव्हती भाऊ तुझ्याकडून. जाऊ द्या, तर मग आम्हाला मारायचं होतं आज ट्रायशेप, तर फटाफट ट्रायशेप मारून घेतो. समोर बघितलं तर काय, अरे काय कसे कसे माणसे येऊन जातात. हे जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपलं आपलं शेट मारू, जाऊ दे. चला तर मित्रांनो, आमचा लास्ट शेट बाकी होतं, ते मारून झाल्यावर तर निघतो आता आम्ही घरी. मित्रांनो, जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, सकाळी सकाळी तर मार्केट बघितलं तर खुलून गेलं मित्रांनो. तर मार्केट खोलल्यावर तर आपल्याला खिचडी खायची सवय आहे. तर सोपान आणि मी एक एक खिचडी खातो. एक नंबर बकवास खिचडी नाही मित्रांनो, एक नंबर खिचडी. या खा खिचडी आल्या आल्या. आमच्या सोपानराव बुवा काय मोठा घास घेतो, दोन दोन जणांना पोटच भरून घेतो.